नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूब चॅनल तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी तुम्हाला पाहताच लक्षात आलं असेल, हिरव्यागार मस्त भाज्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला अगदी मस्त भन्नाट असा पदार्थ बनवायचा आहे जे की सर्वांनाच आवडणार आहे आणि पारंपरिक आहे. तर ह्या ठिकाणी आपण सुरुवातीला घेतलेली आहे फ्रेश अशी कोथिंबीर घेतली आहे, ती आपल्या सुरुवातीला कट करून घ्यायची आहे. चला तर ह्या ठिकाणी आता आपली कोथिंबीर जी आहे ती पूर्ण कट करून झालेली आहे. आता कोथिंबीर आपण साईडला घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण ह्या ठिकाणी कट करून मेथी घेणार आहोत. मेथी आपण देठ काढून टाकलेले आहेत आणि आपण त्याची पानं घेतलेली आहेत. आपल्याला तीसुद्धा अशाच पद्धतीनं कट करून घ्यायचे. चला तर फटाफट मी ह्या ठिकाणी मेथीसुद्धा कट करून घेईन. चला तर ह्या ठिकाणी आपली मेथीसुद्धा कट करून झालेली आहे. तर अशाच पद्धतीनं आता आपल्याला काय करायचं आहे, पुढे पात घेतलेली आहे आपण, ताजी अशी पात घेतलेली आहे. पातसुद्धा आपल्याला असंच कट करून घ्यायचं आहे. चला तर ह्या ठिकाणी मी आता पात कट करून घेणार आहे. आता पातसुद्धा आपली कट करून झालेली आहे. त्याच ताटामध्ये आपण पातसुद्धा काढून घेणार आहोत. आता ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी भाज्या ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आता इथं काय केलं मी, काही तयारी अगोदरच करून घेतलेली आहे. ह्या ठिकाणी आपण शेंगदाणे घेतलेले आहेत, हरभरा घेतलेला आहे, वरणा घेतलेला आहे आणि वाटाणा घेतलेला आहे, हिरवी चिंच घेतलेली आहे, थोडे आपण ढाळेसुद्धा घेतलेले आहेत हिरवे, आणि लसूण सोलून घेतलेला आहे, गाजर घेतले आणि आलं घेतलेलं आहे. आणि हरभरा आणि शेंगदाणे आणि वरणा जे आहे ते मी रात्रभरासाठी भिजत ठेवलेला होता आणि छान भिजलेलासुद्धा आहे. आता ह्या ठिकाणी चिंच जे आहे ते आपण एखादं पातेलं किंवा असं कढई घेऊन आपण त्यामध्ये तुकडे करून टाकणार आहोत. आणि ते काय करायचं, ह्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं. पाणी टाकल्यानंतर आपल्याला एक पाच ते सात मिनिटासाठी आपल्याला गॅस मिडियम ठेवून उकळून घ्यायचं आहे. जे की चिंच जी आहे ती चांगली मऊसर होते आणि त्याच्यातला गरा जो आहे ते आपल्याला बाहेर काढण्यासाठी मदत होते आणि पटकन ह्याचा कोळ निघतो. आता ह्या ठिकाणी मी उकळेपर्यंत दुसरी तयारी करून घेईन. ह्या ठिकाणी लसणाचे आलं दोन्ही एकत्र टाकून आपण वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता ह्या ठिकाणी वाटण बाहेर काढून घेतलेलं आहे. आपण वाळलेले हरभरेच आपण भिजत ठेवलेले, त्याला चणासुद्धा म्हणतात. आता ह्या एक ग्लास इतकं पाणी टाकून आपल्याला हे कुकरला एक सिट्टी करून घ्यायचं आहे. चला तर आता गॅसवरती मी धुवून एक सिट्टी करण्यासाठी पाणी टाकून ठेवणार आहे. आता एक सिट्टी होईपर्यंत आपण चिंच खाली उतरवून घेतलेली आहे. चिंच चांगली उकळलेली आहे, मऊसर झालेली आहे. एखादी असं चाळणी घ्यायचं किंवा हाताने तुम्ही थोडंसं प्रेस करून कोळून काढलं तरीसुद्धा चालते, पण बिलकुल कचरा वगैरे जाणार नाही, त्यामुळे मी चाळणी घेतलेली आहे. आता चाळणीवरती थोडंसं प्रेस करत करत आपण ह्यातलं गरा काढून घेणार आहोत. थोडंसं आणखीन पाणी टाकायचं, जितकं आपल्या पाण्याची क्वांटिटी पाहिजे तितकं आपण ह्यात पाणी टाकू शकतो. तर ह्या ठिकाणी अशा पद्धतीने मी पूर्ण गरा जो आहे तो काढून घेतलेला आहे. सर्वात सोप्या पद्धतीने पारंपरिक पदार्थ आहे, नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी कोळ जो निघालेला आहे तो आपल्या साईडला ठेवायचा आहे, पुढची तयारी करायची आहे. ह्या ठिकाणी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये आपण साधारणतः एक ग्लास इतकं बेसन पीठ घेणार आहोत. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला बेसन पीठ जितकं लागतं तितकं घ्यायचं आहे. तर ह्या ठिकाणी साधारणतः एक किलोची भजी आपली ही तयार होणार आहे. आता इथं पीठ जे आहे त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्स करून त्यावेळेस आपल्याला गोट्या बिलकुल ठेवायच्या नाहीत. बॅटर जे आहे ते पूर्ण आपलं सॉफ्ट तयार होईल असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर तुम्हाला दाखवेन की आपल्याला किती पट ह्याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे.
चला तर पीठ जे आहे ते आपलं मिक्स झालेलं आहे. पाहू शकता ह्या ठिकाणी अशा पद्धतीनं मी इतकं मिक्स करून घेतलेलं आहे, बिलकुल ह्यात गोठ्या ठेवलेलं नाही. चला तर हे पीठसुद्धा आपण साईडला ठेवू. चला पुढची तयारी करायची. आता ह्या ठिकाणी एक पातेलं ठेवायचं आहे, थोडंसं मोठंच ठेवा म्हणजे हलवण्यासाठी किंवा शिजवण्यासाठी सोपं जाईल. ह्या ठिकाणी पातेल्यामध्ये आपण साधारणतः अर्धी वाटी इतकं तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान कडकडलं की त्यामध्ये एक ते दीड चमचा इतकी आपण मोहरी टाकलेली आहे, एक ते दीड चमचा इतके जिरे टाकून घेतलेले आहेत आणि आला आपण जे लसण आपण मिक्सरला काढून घेतलं ते सुद्धा आपण आता ह्यात टाकलेलं आहे. थोडं गॅस मीडियम करायचं ह्या ठिकाणी, जे की लसण जे आहे ते खूप लवकर लाल होतो. आता ह्या ठिकाणी गॅस मीडियम ठेवला आहे. ज्या आपण भाज्या कट करून घेतलेल्या आहेत त्या भाज्या आता आपल्या तेलात टाकून द्यायचे. आता तेलात टाकल्या थोडंसं मिक्स करायचं. थोडं मिक्स झालं की ह्यामध्ये आपण जे सोले वगैरे घेतलेले आहेत ते एक एक करून आता ह्यात आपल्याला टाकायचे. आता सुरुवातीला मी मटर टाकलेली आहे, गाजर थोडंसं कट करून घेतलेलं आहे, थोडेसे आपण ओले आपण जे हरभरे असतात ते सोलून घेतले ते टाकलेले आहेत. कुकरमध्ये जे आपण शिट्टी होण्यासाठी ठेवलेलं होतं ते सुद्धा छान वाफरलेले आहेत आणि आता आपल्याला ते बाहेर काढून घ्यायचं आणि स्वच्छ धुवून घ्यायचे. जे लालसर पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे. पाहू शकता अगदी स्वच्छ आपण धुवून सुद्धा घेतलेले आहेत आणि ते सुद्धा आपल्याला भाज्यात टाकून घ्यायचे. आता इतके जिन्नस टाकून झाले की थोडंसं आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊ. चला तर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या भागातून पाहता ते सुद्धा एक कमेंट करून नक्की सांगा की मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठल्या भागापर्यंत पोहोचत आहे. तर ह्या ठिकाणी आपल्या भाज्या आता छान मिक्स झालेल्या आहेत, त्यामध्ये आपल्याला लाल तिखट मीठ टाकायचे. साधारण दोन चमचे इतके मी लाल तिखट घेतलेलं आहे, एक चमचा हळद घेतलेली आहे आणि दीड चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्हाला तुम्ही जितकी भजी बनवा त्यानुसार आपल्याला लाल तिखट मीठ कमी जास्त करायचं आहे. तर लाल तिखट मीठ आपण भाज्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. रंगसुद्धा सुरेख येतो. तेलातच तुम्ही लाल तिखट मीठ टाका आवर्जून. आता ह्या ठिकाणी चिंचेचा कोळ काढून घेतलं की ते सुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे. आता आता काय करायचं आहे, तुम्हाला जर इथे भजी खूप जास्तीची बनवायची असेल तुम्ही एखादी ग्लास ह्या ठिकाणी पाण्याचा वाढवू शकता. आता काय करायचं, एक उकळी येऊ द्यायचं आपल्याला. जेव्हा छान खळखळ उकळते तेव्हा चवसुद्धा अगदी छान येते. आता ह्या ठिकाणी उकळी आलेली आहे, पाहू शकता बुडबुडे आलेले आहेत. जसे की नेहमी आपण कुठल्याही पदार्थाला करतो त्या पद्धतीनेच आपल्याला ह्या ठिकाणी करून घ्यायचे. जे पीठ आपण बेसनचं भिजवून घेतलेलं होतं ते आता एका हाताने आपल्याला टाकत दुसऱ्या हाताने आपल्याला हलवत राहायचं आहे. एकाच हाताने जर आपण टाकून एकदम जर शिजवलं तर खूप घट्ट एकाच जागी होईल. त्यामुळे काय करायचं आहे, अशा पद्धतीने हळूहळू टाकून एका हाताने हळूहळू आपल्याला हलवून घ्यायचे ते. आता इथे वाटेल तुम्हाला रंग तर अगदी पांढरा वाटत आहे, पण बिलकुल राहणार नाही, कारण आपल्याला भजीला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळे चव पण छान येते आणि रंगसुद्धा सुरेख येतो. चला तर मी छान हलवून घेईन. गॅस मीडियम ठेवलेला आहे. जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल प्लीज चॅनलला एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाहू शकता हे रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. वास तर घरभर पसरला, इतका छान सुवास आहे. तुम्ही नक्की ह्या पद्धतीने एकदा ट्राय करून पहा. वेळ अमावस्येला आमच्याकडं भजी बनवली जाते, पारंपरिक पदार्थ आहे, पण भोगीलासुद्धा आमच्याकडं भजीच बनवली जाते. काही ठिकाणी मिक्स भाज्यांची भाजी बनवली जाते, पण आमच्याकडं भजी आणि बाजरीची भाकरीच बनवली जाते.
चला तर मस्त भजी जी आहे ते आपण दहा मिनिटाकरता गॅस मीडियम आपण झाकण ठेवलेलं होतं आणि मस्त शिजलेलीसुद्धा आहे. चला तर तुम्हाला पुढं काय करायचं ते सुद्धा लगेच सांगेन मी आता. आता मी थोडंसं या ठिकाणी झटपट दाखवलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्वारीचे एक चमचा पीठ शिजवून घेतलेलं होतं आणि थोडंसं दही घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, जिरे, काळं मीठ आणि आपलं पांढरं मीठ टाकून आपण हे मिक्सरला वाटण तयार करून त्याचं आंबील तयार केलेलं आहे. आंबील कसं बनवायचं ह्याचा अगोदरसुद्धा मी व्हिडिओ भरपूर वेळेस अपलोड केलेला आहे. चला तर आंबील आपण साईडला ठेवू आणि आपण तडका बनवून घेऊ. आता ह्या ठिकाणी छोटंसं पॅन ठेवायचं, त्यामध्ये अर्धी वाटी इतकं मी तेल टाकून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम झालं की जिरे टाकून घ्यायचे. आता जिरे छान तडतडले की त्यामध्ये आपण जे लसण ठेचून घेतलेलं आहे, आवर्जून तुम्ही ह्या ठिकाणी मिक्सरला काढण्यापेक्षा खलबत्त्यामध्येच लसण ठेचून घ्या. जेव्हा आपण तडका बनवतो तेव्हा ठेचलेल्या लसणाचा तडका छान लागतो. आता ह्या ठिकाणी छान तडका तयार होत आहे. आता ह्यामध्ये काय करणार मी एक चमचा इतके तीळ टाकणार आहे आणि गॅस बंद केलेला आहे, कारण तेल खूप गरम आहे, लसण खूप लवकर लाल होतो, त्यामुळे लवकर गॅस बंद करायचे. चला तर आता मग तडका आपला छान तयार झाला, तीळसुद्धा टाकून घेतलेले आहेत. आता आपण गॅसवरून ते खाली घेणार आहोत, लाल होणार नाही याचीसुद्धा काळजी घ्यायची. चला तर भोगी स्पेशल जेवण आपलं रेडी झालेलं आहे. तुम्हाला दाखवेन मी आता काय काय ह्या ठिकाणी तयारी केलेली आहे. ह्या ठिकाणी बाजरीच्या भाकरी ज्या आहेत ते मी अगोदरच बनवून ठेवलेल्या आहेत, त्या घेतलेल्या आहेत. पातेल्यामध्ये तुम्ही तर आत्ता भजी पाहिलेलीच आहे आणि आपण तडका बनवून घेतलेला आहे, सोबतच आंबील घेतलेला आहे पिण्यासाठी. तर आता फटकन वेळ न घालता आपण ह्या ठिकाणी काय करू, ताट लावून घेऊ आता. तर सुरुवातीला आपण घेणार आहोत भजी. भजी आपल्याला सुरुवातीला लावून घ्यायचे. भजी लावून झाले की आता सोबतच आपण बाजरीच्या भाकरी घेतलेल्या आहेत वर तडका टाकून घ्यायचे. म्हणजे आंबील बनवलेले आहे ते आंबील आता आपण सोबत ग्लास घेणार आहोत. बाजरीच्या भाकरी कसं बनवायचं ह्याचासुद्धा मी भरपूर वेळेस व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पातळ भाकरी कशा बनवायच्या किंवा तुम्हाला खूप मऊसर भाकरी कशी बनवायची, भरपूर व्हिडिओ अपलोड झाले, चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. चला तर ह्या ठिकाणी आंबील घेतलेला आहे, थोडेसे गाजर घेतलेले आहेत, थोडासा कांदा घेतलेला आहे आणि भोगी स्पेशल आपलं ताट तयार झालं आहे. जेवण करण्यासाठी अगदी छान रेडी आहे. आता चला तर पटकन मी टेस्ट करून पाहिजे, तुम्हाला लगेच सांगेन की आपली ही भजी कशी झाली आहे. आता चला तुम्हाला आज सांगेन की सगळ्या जेवणामध्ये सर्वात जास्त पदार्थ आवडणारा मला भजीच आहे. खूप भजी आवडते मला, त्यासाठी मी खूप वेळेस ह्याचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे. अगदी छान खाण्यासाठी आणि मस्त गरमागरम भजी मी आज टेस्ट करून पाहिली, अगदी छान भजी झालेली आहे. चला थोडाही व्हिडिओ आवडते एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.